आर एस एस मुख्यालयावरचा हत्या हत्याचा हल्ल्याचा सूत्रधार अबू सैफुल्ला याला एकोणीस वर्षानंतर पाकिस्तानमध्ये मारण्यात आलेलं आहे आणि त्याला नेमकं कोणी मारलं हे सांगता येत नाही आहे. परंतु आनंदाची बातमी अशी आहे की गेल्या दोन वर्षामध्ये आपण सोळा दहशतवाद्यांना मारलेलं आहे. हे अर्थातच चांगलं आहे. पाकिस्तानला आपण एक संदेश देतो आहे की जे दहशतवादी आहेत ते पाकिस्तानमध्ये असूनसुद्धा अजिबात सेफ नाही आणि ते जिथे कुठे लपले असतील आम्ही त्यांना मारू, हा मेसेज पाकिस्तानला देण्यात आलेला आहे. आत्ताच आपण जो ऑपरेशन सिंदूर केलं होतं त्यामध्ये जे नाईन मोठे बेसेस होते द दहशतवाद्यांचे, म्हणजे त्याच्यामध्ये तीन मुख्य आहेत, लष्कर ए तोयबा आहेत, जैश ए मोहम्मद आहेत आणि हिजबुल मुजाहिद आहेत, यांचे बेसेस आपण उद्ध्वस्त केले आणि त्याच्यामध्ये शंभरहून जास्त दहशतवादी हे मारण्यात आले. आणि आपलं जे रिलेंटलेस ऑपरेशन दहशतवाद्यांच्या विरोधात सुरू आहे त्याच्यामध्ये हे एक अजून एक पुढचं पाऊल आहे. परंतु लक्षात असावं की जरी अनेक दहशतवादी मारले गेले आहेत तरी पण अजून शेकडो असे दहशतवादी पाकिस्तानमध्ये वेगवेगळ्या भागात फिरतायत, तर त्यांनासुद्धा टिपून आपल्याला मारावंच लागेल. म्हणजे जेवढे जेवढे नोन दहशतवादी आहेत ज्यांनी भारताविरुद्ध कारवाई केलेली आहे या सगळ्यांचाच आपल्याला खात्मा करावा लागेल. आणि याकरता जर आपल्याला इतर कोणाची मदत घ्यावी लागली तर ती पण मदत घ्यावी, ज्यामुळे दहशतवाद्यांची जी लढण्याची जी पद्धती आहे, त्यांची जी सिद्धता आहे दहशतवादी हल्ला करण्याची, ती कमी कमी होईल. तर म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये दहशतवादी विरो दहशतवादी विरोधी ही जी आपली कारवाई आहे ही आपण वेगाने सुरू ठेवायला पाहिजे आणि जे उरलेले दहशतवादी आहेत त्यांनासुद्धा मारलं पाहिजे, ज्यामुळे दहशतवादाचा जो धोका आहे हा कमी होईल.